नमस्कार, meenatai kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या tips. Tips नंबर 1, त्वचा रोगामध्ये पुरळ अंगावर असेल तर कारल्याचा रस लावावा, पुरळ निघून जाईल. नंबर 2, रात्री झोपण्यापूर्वी दुधाबरोबर 1 चमचा आवळा पावडर घेतल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. नंबर 3, घरातील तुळशीचे पान स्वच्छ धुवून चघळल्यास शरीरातील ताप कमी होण्यास मदत होतो. नंबर 4, या दिवसात हातपाय खूप दुखत असल्यास मखाना भिजवलेले दूध प्यावे, खूप आराम होतो. नंबर 5, पावसाळ्यात सुद्धा शरीराला पुरेसे प्रमाणात पाणी प्यावे, यामुळे शरीराच्या सर्व अवयवांना आवश्यक पोषक तत्वे मिळतात. नंबर 6, गॅस पोटातील दूर करण्यासाठी सुका पुदिना बडीशेप सोबत खाल्ल्यास गॅस गायब होतो. नंबर 7, सुरकुत्या चेहऱ्यावरील दूर करण्यासाठी जर आहारात दररोज पिवळी हिरवी शिमला मिरची खावी. नंबर 8, खूप थंड पाणी या दिवसात राहिल्याने दातांना इजा करते, त्यामुळेच दात लवकर खराब होतात. नंबर 9, दररोज थोडे व्यायाम करा, जसे चालणे, नाचणे, योगा हे सर्व एंडोर्फिन निर्माण करतात. यामुळे तणाव कमी होतो आणि आनंद वाढतो. यामुळे हॅपी हार्मोन्स शरीरामध्ये तयार होतात. नंबर 10, दुपारच्या जेवणात जर डाळिंबाचे दाणे, पुदिन्याचे पाने, आल्याचा तुकडा एकत्र करून बारीक करावे आणि आवश्यक मसाले घालून चटणी तयार करून दुपारच्या जेवणात खाल्ल्यास शरीरातील कोलेस्ट्रॉल, डायबिटीज, रक्तदाब यासारखे आजार टाळले जाऊ शकतात. नंबर 11, इडली स्पंजी मऊ होण्यासाठी त्यात 2 ब्रेड आणि 1 वाटी नारळ पाण्यात भिजवा आणि त्यामध्ये 1 चमचा साखर टाकून मिक्सरमधून बारीक करा. तयार वाटण इडलीच्या पिठात टाकल्यास इडली छान फुगून मऊ आणि चविष्ट होते. नंबर 12, काही लोक उजव्या कुशीवर जास्त झोपतात, त्यामुळे ते लोक सारखे आजारी राहतात. नंबर 13, अचानक शरीरातील रक्तदाब वाढल्यास कलोंजीच्या बिया जिभेखाली ठेवल्याने रक्तदाब सामान्य होतो. नंबर 14, मोड आलेले मूग सलादमधून खाल्ल्यास शरीराला प्रोटीन मिळते. नॉनव्हेज न खाणाऱ्या लोकांना हा उत्तम आणि फायदेशीर पर्याय आहे. नंबर 15, नॉनव्हेज खाल्ल्यानंतर खडीसाखर, सोप, ओवा असे मिक्स 1 चम्मच खावे, यामुळे खाल्लेले नॉनव्हेज लवकर पचन होते. नंबर 16, ब्लड कॅन्सर हा गंभीर रोग टाळण्यासाठी तुम्ही हिरवे सफरचंद नियमित खावेत. नंबर 17, सुका खोकला असल्यास दररोज रात्री कोमट दुधामध्ये बतासा घालून पिल्यास खोकला कायमचा बंद होतो. नंबर 18, डोळ्यातून सारखे पाणी येत असेल तर समजून जा की नजर कमजोर झालेली आहे. 19, दररोज सकाळी 20 मिनिट चालल्याने मानसिक आजार दूर होऊन तुम्ही स्वस्थ राहाल. नंबर 20, तुम्ही आहारात पालेभाज्यामधून पालक जास्तच खाल्ल्यास कर्करोगासारख्या गंभीर आजारापासून संरक्षण होते. नंबर 21, महिलांनी शरीरात हॅपी हॉर्मोन्स वाढवण्यासाठी मनापासून हसावे. हसणं हे हॅपी हॉर्मोन्ससाठी उत्तम औषध आहे. विनोदी चित्रपट पहा किंवा मैत्रिणीशी मजेशीर गप्पा माराव्यात. नंबर 22, हातपाय दिवसात सुन्न होत असतील तर एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा मध आणि 2-3 थेंब लिंबू रस टाकून पिल्याने खूप आराम होतो. नंबर 23, जेवण केल्यानंतर लगेच आंघोळ करणे टाळावेत, हे शरीरासाठी हानिकारक आहे. नंबर 24, पावसाळ्यात मच्छर, माशा, छोटे मोठे किडे हे घरात येऊ नये यासाठी कडुलिंबाची पाने तसेच कांद्याचे पापुद्रे, तेजपान 7-8 आणि कापूरवडी 5 घ्यावे, तसेच 10 लवंग घ्या. हे सर्व एकत्र करून बारीक पावडर करावे. 1 चम्मच ही पावडर मातीच्या दिव्यात घेऊन त्यात तेल टाकून ज्योत लावून घ्यावी. असे तुम्ही रात्री दिवसासुद्धा लावू शकता. यामधून निघालेला धूर हा नॅचरली असल्याने शरीराला सुद्धा काही त्रास होत नाही. नंबर 25, अर्धांगवायूमध्ये जर खजुराचे सेवन नियमित केल्यास बऱ्याच टक्के आराम मिळतो. नंबर 26, शरीराची ताकद वाढवण्यासाठी तुम्ही अंकुरलेल्या हरभऱ्यात लिंबूरस, कांदा, मीठ आणि काळी मिरीची पूड टाकून सकाळी नाश्त्यामध्ये अवश्य खा. नंबर 27, चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवा. टोमॅटो आणि मधाचा पेस्ट चेहऱ्यावर लावावे, सुरकुत्या हळूहळू कमी होतील. नंबर 28, ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास असल्यास त्यांनी केळी आणि दूध मिक्स करून खावे. नंबर 30, दुधात वेलची टाकून पिल्याने शरीरातील सर्व थकवा दूर होतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.